एएमएस आयुर्वेद महाविद्यालयात राष्ट्रीय आयुर्वेद दिन उत्साहात साजरा. मालगाव प्रतिनिधी. सामने शिवार येथील एएमएस आयुर्वेद महाविद्यालयात राष्ट्रीय आयुर्वेद दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर भाग्यश्री कोल्हे आणि डॉक्टर सपना बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली धन्वंतरी स्तवनाने झाली. त्यानंतर विशेष आयुर्वेद दिंडीचे आयोजन करण्यात आले. या राष्ट्रीय दिनानिमित्त आहार, विहार, दिनचर्या आणि पंचकर्म या विषयांवर आधारित पथनाट्य सादर करण्यात आले. या पथनाट्यात जुवेरिया खान, नुजहत फातिमा, अमरीन लांघा, उझमा खान, रिशा काझी, इकरा शेख, राम गुप्ता, सुलामा अन्सारी, झैद अन्सारी, सईद अन्सारी, राहिल मकराणी यांच्यासह प्रथम वर्ष बीएएमएसच्या सर्वच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शरीररचना विभाग प्रमुख डॉक्टर निशिकांत पगार, संहिता सिद्धांत विभाग प्रमुख डॉक्टर स्मिता पगार पवार यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अपश्चिम बरंट, रॉयल कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर राशीद अख्तर विशेष उपस्थित होते. कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे मुख्य प्रबंधक डॉक्टर यशवंतराव पाटील, कार्यालयीन विभाग प्रमुख सिकंदर खान पठाण, अमोल पाचंग, गणेश कदम तसेच फिजिओथेरपी, फार्मसी आणि इतर शाखांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.